आणि अठरा पुराणाचा सार जो आहे सगळा तो भगवद्गीतेमध्ये आलेला आहे. आणि भगवद्गीतेचा सार आम्हाला खुला करून दिला आहे सर्वांना, तो ज्ञानेश्वरीच्या माध्यमाने ज्ञानेश्वराने उपलब्ध करून दिलेला आहे. जगात भगवद्गीतेवरती अनेक टीका झालेल्या आहेत, पण सगळ्यात श्रेष्ठ टीका जर कुठली असेल ती ज्ञानेश्वर माऊलीची टीका आहे. असा हिंदू धर्मियांचा हा हिंदू धर्म ग्रंथ आहे. असा हिंदू धर्मियांचा, प्रत्येक धर्माचे आपले आपले ग्रंथ आहेत, बायबल असेल, कुराण असेल, हिंदू धर्मियांचा हा हिंदू धर्मियांचा धर्म ग्रंथ ज्याला म्हणतो आम्ही तो ही भगवद्गीता आहे. तर आम्ही भगवद्गीतेचा पहिला श्लोक घेतला आणि शेवटचा श्लोक घेतला तर ध शब्द पहिल्यांदा आहे, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र आहे, है ना. आणि शेवटचा जर घेतला है ना, यत्र योगेश्वर श्रीकृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मम तीर मम. हा तीर आणि मम जर एकत्र घेतला, पहिला ध आणि शेवटचा र घेतला आम्ही तर धर्म शब्द तयार होतो. आणि असा हा आमचा हिंदू धर्मांचा ग्रंथ ज्या दोन शब्दाच्या मध्ये बसलेला आहे, तो धर्मश्रेष्ठ ग्रंथ जो आहे तीन भागावरती अवलंबून आहे. पहिल्या भक्ती, पहिल्या सहा अध्यायामध्ये कर्मयोग आहे, नंतरच्या सहा अध्यायामध्ये भक्तियोग आहे आणि नंतरच्या चार अध्यायामध्ये नंतरच्या सहा अध्यायामध्ये ज्ञानयोग आहे. ते कर्म, भक्ती आणि ज्ञान हे आमच्या जीवनामध्ये जर प्राप्त करायचं असेल तर भगवद्गीतेशिवाय दुसऱ्या कुठल्याही ग्रंथाचे आधार घ्यायची गरज नाही. कर्म म्हणजे काय, कर्माचा सिद्धांत म्हणजे काय, आता मग महाराज लोकांनी बोलताना सांगितलेलंच आहे. सत्कर्म जे आहे, आमच्या सगळ्यांची धडपड जी आहे जीवनामध्ये ती कशाची धडपड आहे? सुखाची धडपड आहे. सगळ्यांच्या जीवनामध्ये सगळे सुख अपेक्षित करतो आम्ही आणि आपल्या सगळ्यांची अपेक्षा सुखाची अपेक्षा आहे, पण सुख कशात आहे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सुखाचं साधन कर्म आहे, कर्माने सुख मिळेल. सत्कर्म केलं तर त्याचं फळ सुख आहे आणि असत्कर्म केलं तर त्याचं फळ दुःख आहे. कर्म करता, स्वयंपाक करता तेव्हा काय करता? कर्म करता की नाही तुम्ही? स्वयंपाक करता म्हणजे कर्म करता. स्वयंपाक करताना तुमचा पहिला जे कर्माचा सिद्धांत आहे, स्वयंपाक करता म्हणजे कर्म करताय, पाणी आहे, पीठ आहे, चपाती बनवायची आहे, तुम्हाला कर्म आहे तो तुमचं. ते कर्म करत असताना तुमची भक्ती त्याच्यामध्ये होता का? हे जो स्वयंपाक मी करणार आहे तर तिला भक्ती होतच नाही. आम्ही भक्ती होताना सिनेमाचे टीव्ही बघत बघत आम्ही भक्ती करतो. म्हणजे हा स्वयंपाक मी जे करायले आहे कशासाठी करायले? माझ्या पतीसाठी करायले, माझ्या सासू सासऱ्यांसाठी करायले, माझ्या मुलांसाठी करायचे आहे. म्हणजे जो कर्म करताना भक्ती होता त्याच्यामध्ये, हा स्वयंपाक मी एवढा चांगला करणार आहे कारण तो माझ्या पतीने याचं आरोग्य त्याच्यातून निर्माण होणार आहे, है ना, त्याला शक्ती त्याच्यातून निर्माण होणार आहे, जेवणातून त्याची शक्ती निर्माण होणार आहे. म्हणजे मी जे कर्म करायला लागले आहे ते कर्म करताना त्याच्यात भक्ती होत हो का आम्ही, का सिनेमाचे गाणे म्हणता म्हणता करतो, है ना. म्हणजे तो कर्म करताना जर आमची मनामध्ये श्रद्धा असेल तर तो स्वयंपाक कधीच नाचणार नाही, तो कधी म्हणणार नाही, है ना. म्हणजे भक्ती कर्म करतात तुम्ही, पण भक्ती होतावी लागेल तिथे. म्हणजे तुम्ही तो स्वयंपाक करताना जर तिथे तुमची भावना जर योग्य असेल ना, तुमची भावना तिथे योग्य असेल, तुमचे मानसिक विचार योग्य असतील, तुमच्या या सगळ्या ते कर्म करतात तुम्ही, पण त्याची जी अवस्था बाकीची जी आहे म्हणजे त्याच्यात भक्ती होणं सुद्धा खूप गरजेची गोष्ट आहे. मग विठ्ठलाचं नाव घेत घेत ते स्वयंपाक केला तर अतिशय चांगली गोष्ट आहे. विठ्ठलाचं नाव घेत घेत जप करत हरिपाठ करत सायंकाळचा स्वयंपाक केला तर अति आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे तिथे तुम्ही भक्ती ओतली आहे, म्हणजे तो स्वयंपाक करताना तुम्ही भक्ती ओतत चला त्याच्यामध्ये, आणि तुमचं ज्ञान वापरा. तुम्ही किती मीठ टाकायचंय, किती तिखट टाकायचंय, हे तुमचं ज्ञान आहे. ज्ञानयोग आहे तो, म्हणजे कर्मयोग आहे, भक्तियोग आहे, ज्ञान आहे. या सगळ्यांचा संवाद त्याच्यामध्ये संयोग जेव्हा निर्माण होईल निश्चितपणे तो स्वयंपाक अतिशय आनंद झालेला असेल आणि त्या स्वयंपाकातून निश्चितपणे तुमच्या कुटुंबामध्ये एकमेकाविषयी आज जे आम्ही उद्ध्वस्त होताना कुटुंब पद्धती बघतो ती होणार नाही. म्हणजे स्वयंपाक करताना जर जावेचा तिरस्कार करत असेल तर निश्चितपणे डोक्यात विचार काय आहे, ते तिरस्काराचे आहेत, है ना. डोक्यात विचार आहेत माझी जाऊ लय नालायक आहे, तिला मध्ये मध्ये हे करते किंवा अन्य, म्हणजे डोक्यात तुमचा विचार काय आहे, माझा नवरा आहे पण तो बाहेर गेला की बाहेरच बऱ्याच वेळ त्या बाई शेजारी मित्राच्या, म्हणजे तुमच्या डोक्यात विचार काय आहेत. म्हणजे भक्ती ओतायच्या ऐवजी तुमचे बाकी विचार तुमच्या डोक्यात असतील तर स्वयंपाक तो केलेला स्वयंपाक आरोग्याला कारणीभूत होण्याच्या ऐवजी तो स्वयंपाक त्या लेकराचं, त्या आई बाप नवऱ्याचं किंवा तुमच्या सासूविषयी तुमच्या मनात चांगले विचार नसतील, सासऱ्याविषयी तुमच्या मनात चांगले विचार, ते करत असताना जर ते विचार तुम्ही त्याच्यात ओतत असाल तर निश्चित सुखाची प्राप्ती, संसारात सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणजे कर्म करत असताना सत्कर्म करतो की असत्कर्म करतो? असत्कर्म हे दुःखाचं फळ आहे, सत्कर्म हे सुखाचं फळ आहे. आणि आज दुर्दैवाची गोष्ट आहे आमची, जेव्हा कर्म भक्तीमध्ये भक्ती करत असताना भक्तीचा जर अपव्यय झाला, भक्तीमध्ये बिघाड झाला तर माणूस आसक्त बनतो. भक्ती जी आहे ना, भक्ती चालू आहे पण त्याच्यामध्ये आसक्ती निर्माण झाली. आता महाराजांनी सांगितलं आम्ही सगळे भक्त आहोत, पण दुर्दैवाची गोष्ट आहे आम्ही नाण्याच्या मागे लागलेले भक्त आहोत. आम्ही सगळे नाण्याच्या मागे लागलेलो आहे, म्हणजे आसक्ती वाढली आहे आमची. भक्ती आहे खूप मोठं दाखवायला, मी भक्तीचं अवडंबर खूप मोठं दाखवतो, पण सगळं आमचं कसं आहे आसक्तीच्या अनुसाराने भक्ती आहे. आसक्ती वाढत आहे. भक्तीतून नाश झाला तर आसक्ती वाढते. ज्ञानाचा नाश झाला तर तो म्हणजे ज्ञानामध्ये जर त्याची हे झाली, पडती बाजू झाली तर तो ज्ञानी जो असतो तो नास्तिक बनतो. ज्ञानी जर पडला तर नास्तिक बनतो. आणि भक्तीमध्ये जर माणूस पडला तर त्याची आसक्ती वाढते. म्हणजे आसक्ती जी आहे आज आमच्या भक्तामध्ये निव्वळपणे आसक्तीची वाढ झाली आहे. भक्ती बाजूला राहिली आणि आसक्तीची वाढ झाली आहे. आणि त्या आसक्तीमुळे त्याचं जीवन जे आहे दुःखी होत आहे. भक्तीमध्ये आसक्ती नसलेले आहे. भक्ती ही निष्काम भक्ती असावी लागते. भक्ती जोपर्यंत निष्काम असू शकत नाही तो माणूस सुखी होऊ शकत नाही. म्हणजे भक्तीमध्ये निष्कामता असणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. जे निष्कामता असायला पाहिजे. आज बघा, आम्ही चार गोष्टी ज्या आहेत त्याच्यातून जर कमाई करत असू तर आम्ही जीवनामध्ये निश्चितपणे दुःखी असतो. ज्या माणसाकडे चार गोष्टीकडून संपत्ती येते ना, चार बाबीकडून संपत्ती येते, तो माणूस जीवनामध्ये दुःखी असतो. कोण दुःखी आहे? नानी से संपत्ति अगर मिलती है तो वो दुखी होता है. पानी से अगर संपत्ति मिलती है तो वो दुखी होता है. नानी से, पानी से, नानी से, पानी से, बेमानी से और यजमानी से जो पैसा कमाता है वो जीवन में सुखी नहीं हो सकता है. जीवन में वो आदमी सुखी नहीं होता है, भक्ति करता है, है ना. नानी से मतलब होता है घर जावई कधी सुखी नसतो. नानी का मतलब होता है आईची आई, है ना. नानीची संपत्ती ज्याला मिळालेली असते, घरजावई पेताड निघेल, घरजावई घरजावई कधी सुखी नसतात. नानी से का मतलब होता है घरजावई, घरजावई कधी सुखी नसतो, कारण आईचं गबाड मिळालेलं असतं सासूचं, है ना. हिंदीमध्ये नानी म्हणतात, आईच्या आईला नानी म्हणतात. म्हणजे नानी से संपत्ती ज्याला मिळते, घरजावई कधी सुखी नसतो. पानी से जो पैसा कमाता है वो कभी सुखी नहीं होता है. नानी से, पानी से, पानी से जो पैसा कमाता है वो भी जिंदगी में कभी सुखी नहीं हो सकता है. पाणी जे आहे जीवन आहे, है ना. अष्टविधा प्रकृती ज्याला म्हणतो आम्ही, अष्टविधा प्रकृती, देव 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 आम्ही म्हणतो सगळे, लक्षात घ्या. भगवान शिव स्वतः शिवपुराणमध्ये सांगतात की अष्टविधा प्रकृती म्हणजे मी आहे. ते लिंग, महादेवाचं मंदिर वगैरे हे प्रतीक आहे भक्तीचं, पण अष्टविधा प्रकृतीमध्ये माझा वास आहे. भगवान शिव सांगतात अष्टविधा प्रकृती म्हणजे मी स्वतः आहे. पाणी हे भगवंताचं रूप आहे.
भगवान शिव म्हणतात त्याच्यामध्ये माझं वास्तव्य आहे. पंचमहाभूत ज्याला म्हणतो तिथं मीच आहे. सूर्याला एक मिनिट उशिरा उठून दाखवा, भगवान शिव आहे. चंद्राला एक मिनिट उशिरा उठून दाखवा, सूर्याला मावळायला एक मिनिट. हा, कधीतरी तुम्ही आलेल्या एखादा समुद्रामध्ये ज्यावेळेस लाटा येतात थोपून दाखवा, हा, अग्नि उलटी करून दाखवा, करता येईल? पृथ्वीला विभक्त करता येईल? म्हणजे भगवान शिव याच्यामध्ये आहे. भगवान शिव सांगतात अष्टविधा प्रकृती जी आहे ती मी स्वतः आहे, चंद्र सूर्य मी स्वतः आहे. आणि मी आता सुरुवातीला सांगितलं की आपण सगळे देवच आहात, है ना. अंश आणि अंशिका सिद्धांत अगर माना जाए तो हम सब भगवान है. प्रत्येक यज्ञ, प्रत्येक आत्मा जो आहे तो भगवान शिव म्हणतात मी आहे. म्हणजे हे अष्टविधा प्रकृती जी आहे ती मी आहे. तर पाणी ही अष्टविधा प्रकृतीचा शिवाचा अंश आहे. त्या पाण्याला विकून संपत्ती कमवणारा कधी सुखी होऊ शकत नाही. म्हणजे पाण्याचा व्यवसाय करून, पाण्याचा व्यवसाय करून, आता तो पाणी जारचं पाणीच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाहीये. दुर्दैवाची गोष्ट आहे ती. म्हणजे आम्ही त्याला पाण्याला सुद्धा बंदिस्त करून व्यवसाय करायला सुरुवात केली आहे. नानी से पानी से बेईमानी से पैसा जो कमाता है, जिंदगी में बेईमानी से पैसा जो कमाता है वो भी सुखी नहीं हो सकता है. बेईमानी से जो पैसा कमाता है वो भी सुखी कभी नहीं हो सकता है. और क्या कहा है, यजमान, यजमानी से जो पैसा कमाता है वो भी जीवन में सुखी नहीं होता. अभी कीर्तन करना वगैरह यही यजमानी का एक प्रकार हो गया है. यजमानी का मतलब तो हमारे बहुत साहब महाराज है. पुरोहित जो होता है, पुरोहित जो होता है ना, वो यजमान से पैसा लेता है ना. अभिषेक केला, लग्न लावलं वगैरह, हे जे यजमानी से पैसा है ना, यजमानी से पैसा कमाने वाला सुखी हो सकता है, लेकिन उसके भी उस क्या है, कर्तव्य होते हैं. कर्तव्य से विमुख होकर की भी ईश्वर सेवा ईश्वर भी पसंद नहीं करता. मास्तर की सोडून है ना, आमचे सर मास्तर आहेत, त्यांनी सांगितलं मी ते सोडून मी जर हे करत बसलो नाही, ते अगोदर कर्तव्य आहे. कर्तव्य जे काय आहे ना, कर्तव्य से विमुख होकर की भी ईश्वर सेवा ईश्वर पसंद नहीं करता. जो कर्तव्य हमें दिया है त्या कर्तव्य अगोदर करा, नंतर ईश्वर सेवा करा. काही गरज नाहीये, है ना. घरात नवरा सकाळी नाश्त्यासाठी मागतोय आणि ह्या देवदेव करत फिरत नसतात, काही नाही, तुमचं कर्तव्य आहे. लेकराला शाळेत जायचं आहे आणि तुम्ही देवदेव करत फिरत असाल, काही गरज नाही. लेकराला जन्म दिलाय, तुमचं कर्तव्य आहे त्याला घडवणं, त्या लेकराला घडवणं तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य सोडून बाकी गोष्टी जर करत बसत असाल तर काही उपयोग नाहीये. कर्म से विमुख होकर की ईश्वर सेवा ईश्वर भी पसंद नहीं करता. तेव्हा कर्तव्याला महत्व द्या. मी कशासाठी जन्माला आलोय, कर्तव्य माझं जे काय आहे जे स्वीकारलंय. आम्ही संसार सोडून दिला, आम्ही काही लेकराबाळाची चिंता करत नाही, नाही ना. म्हणजे आम्ही ते कर्तव्य, पण आम्ही धर्माची जी वाह चिंता वाहतो आहोत, है ना. आम्ही धर्माची चिंता वाहतो आहोत, राष्ट्रावरती प्रेम करतो, धर्माची चिंता वाहतो आहोत आणि समाजात जी काही दुर्प्रवृत्ती वाढते त्याच्या विरोधात कीर्तनातून, माध्यमातून पैसे करतो. पण पुरोहित भी सुखी हो सकता है, पण कर्तव्य ज्याला म्हणताय, आमच्या भाऊसाहेब महाराज लक्षात घ्या, आजपर्यंत जे काय चालू आहे त्यांच्या व्यवसाय जरी असेल, म्हणजे पुरोहित हे त्यांचा व्यवसाय जरी असेल, कधीही लग्न लावल्यानंतर पैसे मागत नाहीत, लगेच निघून जातात. अभिषेक केल्यानंतर कधी तुमचं एखादा कार्य केलं, किर्तन केल्यानंतर सुद्धा पैसे मागत नाहीत, निघून जातात, है ना. म्हणजे ज्याला कर्तव्य आहे ते कर्तव्य सोडून द्या, फल आपोआप प्राप्त होईल. कर्तव्य सोडून द्या, कर्तव्य करून सोडून द्या, फळ मिळेल, है ना. मी डॉक्टरांना सांगत असतो, आमचे डॉक्टर या ठिकाणी आहे, है ना. ज्यावेळेस आम्ही दवाखान्याचे उद्घाटन करतो तेव्हा आम्ही डॉक्टरांना सांगतोय की तुम्हाला काही गोष्टी जपायच्या आहेत, त्या जपल्या पाहिजे आहेत, है ना. तुम्ही पाच गोष्टी जपल्या, एका ह्या डॉक्टरकीच्या व्यवसायामध्ये पाच गोष्टी आपोआप मिळतात. सगळ्यात अगोदर धन मिळतं, तुम्ही सेवा करा धन मिळतं. नंबर दोन, तुम्हाला जीवाला जीव देणार, ज्यांचं प्राण तुम्ही वाचवलाय असे मित्र प्राप्त होतात. तुम्हाला जाहिरात करायची गरज नाही, है ना. आपोआप तुमचे पेशंट तुमची जाहिरात करतात. तुम्हाला पुण्यकर्म करायची, डॉक्टराला पुण्यकर्म करायची गरज नाहीये. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे, त्यांना बाकी गोष्टी करायची गरज नाही. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि काही गोष्टी जपायच्या आहेत, दयाचा भाव जपायचा आहे, प्रेमाचा भाव जपायचा आहे, उदासीनतेचा भाव जपायचा आहे. मी त्यांना नेहमी सांगतो, उदासीनतेचा भाव जपा, दयेचा भाव जपा. डॉक्टरनी सांगितलं, माझे विद्यार्थी आहेत डॉक्टर, मी त्यांना शिकवलंय, आठवी नववी दहावीला गणित मी त्यांना शिकवलं आहे. सांगताना जसं एखाद्या आईला हा माझा मुलगा आहे हे सांगताना जेवढा अभिमान वाटतो ना, तेव्हा हा माझा विद्यार्थी आहे सांगताना सुद्धा अभिमान वाटतो. गेवराईतले त्यांनी सांगितले एकशे तीस डॉक्टर आहेत, त्यातले साठ डॉक्टर माझे विद्यार्थी आहेत आणि चिंतेश्वराच्या सहवासात राहिलेले आहेत. सगळे डॉक्टर निश्चितपणे हे जपताय मी जे सांगितलंय, है ना. आता हेही सांगतो मी तुम्हाला, भाऊसाहेब महाराज सुद्धा माझे विद्यार्थी आहेत. भाऊसाहेब महाराजांना सुद्धा मी बारावीचा अकाउंटन्सी शिकवलेला आहे. आणि चिंतेश्वराच्या सहवासात आणि संस्काराच्या सहवासात की ह्या समाज काय शेवटी काय आहे, काय आपण काय शेवटी काय लक्षात घ्या, शेवटी काय कोणी कोणाचं नाही म्हणतो ना आपण, शेवटी काय काहीच नाहीये, लक्षात घ्या, काहीच नाहीये. भगवान शिवाला पार्वतीने विचारलं होतं की समाजामध्ये दुःखच खूप दिसतंय, सुख का दिसत नाही? तर शिवाने सांगितलं ममेती परम दुःख, ममेती परम दुःख न ममेती परम सुख. माझं काहीच नाही हे जेव्हा आम्ही सिद्ध करतो तेव्हा आम्ही सुखाच्या मार्गाला वाटचाल करतो. जोपर्यंत आम्ही सुखाकडे, भक्ती जेव्हा केव्हा सुखाकडे वळते, ज्यावेळेस भक्ती सुखाकडे वळते किंवा भक्ती जेव्हा श्रेष्ठ होते, भक्ती जेव्हा मोक्षाच्या वाटचाल करते किंवा ज्ञानाची प्राप्ती करते, भक्तीतून काय होईल, ज्ञानाची प्राप्ती होईल. सत्संगातून सद्ग्रंथांचा परिचय होईल. सत्संग हा सत्संग चालू आहे, सत्संगातून सद्ग्रंथांचा परिचय होईल. तुम्ही ज्ञानेश्वरी पारायण केलं असेल, तुम्ही गीता पाठ केला असेल, तर सत्संग जो आहे, सत्संगातून काय होते, सत्संगातून सद्ग्रंथांचा संग होतो, सद्ग्रंथातून सद्विचाराचा संग होतो आणि सद्विचारी माणूस सत्कर्मी होतो. आणि सत्कर्मी माणूस जो आहे तो निश्चितपणे भक्तीची वाटचाल करत असतो. आणि सद्भक्तीत ज्यावेळेस माणूस ज्ञानी बनतो त्यावेळेस तो वैराग्य बनतो आणि वैराग्य हा मुक्तीचा अधिकारी बनतो. सत्कर्म भक्तीतून कर्माची सुरुवात होईल, ग्रंथांचं वाचन होईल, विवेक ज्ञान प्राप्त होईल आणि त्याच्यातून त्याला काय मिळेल तर त्याच्यातून त्याला सत्कर्म करण्याची बुद्धी मिळेल आणि सत्कर्मी हा ज्ञानी होतो आणि ज्ञानी हा मुक्तीचा अधिकारी होतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चारच गोष्टी आमच्याकडे आहेत. आम्हाला जायचंय काय मोक्षाकडे वाटचाल करायची आहे, पण आम्ही दुर्दैवाची गोष्ट आहे चौऱ्याऐंशीच्या चक्करमध्ये इथेच वाहतो. धर्म से अगर अर्थ की प्राप्ति की जाए तो भोग सुलभ हो जाते हैं. उन भोगों को भोगते हुए उस व्यक्ति को वैराग्य प्राप्त होता है, वैराग्य ज्ञानी होता है, ज्ञानी मुक्ति का अधिकारी होता है. आज आम्ही धर्माने संपत्ती कमवण्याचा विचारच करत नाही. धर्माची तत्व आणि धर्माची मूल्य जोपर्यंत आम्ही आमच्या जीवनामध्ये आणत नाही तोपर्यंत आम्ही सत्मार्गावर जाऊ शकत नाही. म्हणून हे जे कार्य आहे भाऊसाहेब महाराजांचं, निश्चितपणे ते कार्य तुम्हा आम्हाला धर्माच्या मार्गावर नेण्यासाठी चालू असलेला हा यज्ञ आहे. निश्चितपणे निस्वार्थ यज्ञ आहे. पुन्हा पुन्हा निस्वार्थ यज्ञ आहे, कारण भक्तीतून निस्वार्थता निर्माण झाली पाहिजे तरच जीवनात. आणि कधी होते? काहीच नाही. हे पोरग माझं म्हणतो आम्ही, ही सगळी काय ठेव आहे, ठेव. हे लडका आपका नहीं है, ये लडका बहू की अमानत है. लड़का आपका है क्या? लड़का आपका नहीं है, लड़का बहू की अमानत है. हे पोरग माझं पोरग माझं पोरग म्हणतात ना, ते पोरग तुमचं आहे का? सुनेची अमानत आहे, सुनेची अमानत. जर ती सुनेची अमानत नसती तर ती ती सून तुम्हाला म्हणली नसती म्हातारे गप्प बस, मी माझा नवरा बघून घेईन. ती माझा नवरा म्हणते, तुमचं पोरग नाही है ना. हे पोरग तुमचं नाहीये, ही पोरगी तुमची नाहीये. ही पोरगी तुमची आहे का? जावायची अमानत आहे, जावायची अमानत आहे. भावाने जर फोन केला ना, आईची तब्येत लई खराब आहे, लवकर या ताई, तू लवकर ये, तर ते तिकडून म्हणते नवऱ्याचा डब्बा, पोरांची शाळा, आईचं काही बरं वाईट झालं ना मला फोन कर. म्हणजे ती आईच्या मरणाची वाट बघते. जी माझी माझी मुलगी म्हणतो ना, ती मरणाची वाट बघते. आणि हे शरीर, ही संपत्ती कोणाची आहे? संपत्ती माझा दहा एकर जमीन आहे, माझी एवढी गाडी आहे, माझी तेवढी आहे, ही मौत की अमानत आहे, मौत की अमानत. मरेपर्यंत फक्त काय आहे, मरेपर्यंत. ही गाडी कोणाची आहे? मेल्यावर तुमची. ही दहा एकर जमीन आहे, मेल्यावर तुमची मिळेल? तुम्ही हे लाख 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 रुपयाचे दागिने घातले, मेल्यावर तुमचे रडत रडत काढून घेईल ती सून बी आणि लेक बी.
ही सगळी जी संपत्ती आहे हे मौत की अमानत आहे. फक्त मरेपर्यंत माझं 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 मरेपर्यंत, मेलात की काही तुमच्या याच्या बरोबर येणार नाहीये, है ना. आणि हे शरीर जे आहे, हे शरीर ज्याला आम्ही एवढं नटवतो, एवढं डागडागिने कानात नाकात काय काय, है ना, हे स्नो पावडर वगैरे, हे सगळं जे काय आम्ही करतो सध्या सध्या म्हणजे जेंट्स पॅटर्न, म्हणजे जेंट्स चे निर्माण झाले, लेडीज असतात ते आता माणसाचे बी नटण्याचे, म्हणजे सौंदर्याचा मनाचा रोग, सौंदर्य हा मनाचा रोग डॉक्टर, तर सौंदर्य हा एखादा मनाचा रोग तयार झालाय, सौंदर्य रोग एक तयार झालाय बघा, सौंदर्यवान दिसण्याचा रोग. हे शरीर तुमचं आहे का? स्मशानभूमीची अमानत आहे. हे एक दिवस स्मशानमध्ये जाऊन जळणार आहे, कोणी तुम्हाला घरात ठेवणार नाहीये. हे ज्यावेळेस कळतं त्यावेळेस माणूस ज्ञानाच्या मागे लागतो. भक्तीमधून हे ज्यावेळेस कळतं ना त्यावेळेस माणूस ज्ञानाच्या मागे लागतो. आणि ज्ञानी हा निश्चितपणे वैरागी होतो आणि वैरागी हा निश्चितपणे मुक्तीचा अधिकारी होतो. आणि हेच आमच्या ग्रंथामधून, हेच आमच्या भगवद्गीतेमधून आम्हाला सांगितलेलं आहे. हेच जीवनामध्ये निश्चित उतरवण्याचा प्रयत्न करा. वेळ बंधनकारक आहे. बोलायची एक तास बोलायची सवय, बावीस वर्ष शिक्षकी व्यवसाय केलाय, क्लास कोचिंग क्लासेस चालत होतो, त्याच्यामुळे एक तास कंटिन्यू बोलायची सवय आहे. आणि आमचा विषयांतर झाला ना शिकवता शिकवता, तर मग ह्या अशा बाकी गोष्टीवर बोलताना म्हणजे आमचे जे संस्कार होते महिन्यातून एक दोन तास आमचे असेच निघून जायचे. एखाद्या गोष्टीनं, एखाद्या मुलांनी काहीतरी चित्र जरी काढलं की आमचा विषय दुसरीकडे जायचा. आणि त्याला माणूस कसं बनायचं, माणूस म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे, पण माणूस म्हणून मरणं ही आयुष्याची कमाई आहे. माणूस म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे, पण माणूस म्हणून मरणं ही आयुष्याची कमाई आहे. आणि आमचा धर्म आम्हाला माणूस बनवण्यासाठी आहे, आम्हाला माणूस बनवण्यासाठी आहे आमचा धर्म. पण आम्ही धर्माचं आचरण करण्याच्या ऐवजी, धर्म जीवनात उतरवण्याच्या ऐवजी फक्त पाखंडीपणे सांगण्यासाठी वापरायला लागलो. हा सगळ्यात मोठा दुर्दैवाचा गोष्ट आहे. आम्ही तो जीवनात उतरवला पाहिजे तर तो समाजात उतरेल आणि समाज निश्चितपणे जो काय दिशाहीन झालेला आहे त्याला दिशा मिळण्याची मिळेल. आणि तेच कार्य आमचे भाऊसाहेब महाराज आपल्या जीवनामध्ये करत आहेत. असंच पुढेही ते करत राहो हीच भगवंताच्या चरणी.